नमस्कार, Satya Ko jano news मध्ये आपले स्वागत आहे. वाहन चोरीला आळा घालण्यासाठी गोंदियात एच एस आर पी नंबर प्लेट अनिवार्य. गोंदिया शहरात वाढत्या वाहन चोरीच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी high security number plate H S R P लावण्याची मोहीम वेगात सुरू आहे. वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नागेश के भास्कर यांनी दिलेल्या माहितीनुसार या नवीन नंबर प्लेटमध्ये लेझर कोड आणि युनिक आयडेंटिटी नंबर असल्याने त्याचे क्लोनिंग किंवा डुप्लिकेट तयार करणे अशक्य आहे. त्यामुळे चोरी झालेली वाहने ओळखणे आणि शोधणे सोपे होणार आहे. पोलीस निरीक्षक भास्कर यांनी सर्व वाहनधारकांना त्यांच्या वाहनांसाठी लवकरात लवकर एच एस आर पी नंबर प्लेट बसवून घेण्याचे आवाहन केले आहे. तसेच या उपक्रमाला नागरिकांनी सहकार्य करावे असेही त्यांनी म्हटले आहे.
गोंदिया जिल्हा वाहतूक शाखा ही माननीय पोलीस अधीक्षक सो गोरख भामरे साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक अ, अभय डोंगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे. आता जो एच एस आर नंबर प्लेटचा जो आपली मोहीम चाललेली आहे शासनाची, त्याद्वारे आपल्याला ज्या डुप्लिकेट नंबर प्लेट लावून वाहनं फिरतात त्याच्यावर बराचसा कंट्रोल बसणार आहे आणि त्यामुळे जो जेन्युइन वाहनधारक आहे, ज्यांनी चूक केली आहे त्याच्या नावावर तो दंड जाणार आहे आणि एक युनिफॉर्म अशी नंबर प्लेट सगळीकडे आपल्याला महाराष्ट्रात ती दिसणार आहे, जेणेकरून त्याद्वारे खोटी नंबर प्लेट लावून जे गुन्हे होतात त्याच्यावर नक्कीच आळा बसणार आहे.
तर काय आवाहन कराल जनतेला?
जनतेला माझं असं सांगणं आहे की सर्वांनी मुदतीच्या आत, शासनाने वेळोवेळी मुदत वाढवलेल्या आहेत, तर आपण मुदतीच्या आत सर्वांनी एच एस आर नंबर प्लेट ह्या बसवून घ्याव्यात आणि शासनाला तसेच परिवहन विभाग, पोलीस यांना सहकार्य करावं, जेणेकरून आम्ही आमचं काम इफेक्टिव्हरित्या पार पाडू शकू.